नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली आहे तीनशे क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली तेरा हजार तीनशे नऊ क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली पंधरा हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये जात आहे. लाल कांदा.